Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, buldhana. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, buldhana. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
मुख्यमंत्र्यांच्या नियोजित दौऱ्यासाठी आमदार गायकवाड लागलेत कामाला. विविध स्मारक समित्या व शिवसेनेची संलग्नित आघाड्यांच्या पदाधिकाऱ्यांचा घेतला मेळावा. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एकोणीस सप्टेंबरला buldhana शहरात येणार असून हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या स्मारकासह शहरात नव्यानेच स्थापित करण्यात आलेल्या इतर सत्तावीस महापुरुषांच्या पुतळ्याचे लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभहस्ते होणार आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या या नियोजित दौऱ्याच्या अनुषंगाने आज आठ सप्टेंबरला आमदार तथा शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली buldhana शहरातील ओंकार लॉन्स येथे buldhana जिल्ह्यातील तसेच तालुक्यातील शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, किसान सेना, अल्पसंख्याक सेना तसेच इतर सर्व संलग्नित संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा तसेच विविध स्मारक समित्यांच्या पदाधिकारी सदस्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात आमदार संजय गायकवाड यांनी मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या नियोजनाबाबत व तयारीबाबत उपस्थित पदाधिकाऱ्यांना विविध सूचना देत मार्गदर्शन केले.